राज्याच्या मंत्रिमंडळाची रचना, कार्य आणि महत्त्व आज आपण समजावून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत Ulhas Bapat सर, घटनातज्ञ. सर, चर्चा सुरू झाली अर्थात ती उपमुख्यमंत्री पद या विषयावरून. मात्र एकूणच राज्याचं जे मंत्रिमंडळ असतं, मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ, त्याची रचना थोडीशी उजळणी आम्हाला या नागरिक शास्त्राशी करून द्या जरा, की काय ते नेमकं.
मी आपल्याला अनेक वेळा सांगितल्याप्रमाणे आपली ही संसदीय लोकशाही आहे आणि ती आपण इंग्लंडमधल्या वेस्टमिनिस्टर मॉडेलमधनं घेतलेली आहे. आता केंद्रात पंतप्रधान असतात, मंत्रिमंडळ असतं, राज्यात चीफ मिनिस्टर असतात आणि मंत्रिमंडळ असतं. उपमुख्यमंत्री असं पद काही राज्यघटनेत लिहिलेलं नाही आहे. एकशे चौसष्ट कलमाखाली काय म्हटलं आहे राज्याच्या, की the chief minister will be appointed by the governor and other ministers will be appointed by the governor on the advice of the chief minister. त्या मिनिस्टर्समध्ये काही फरक केलेला नाही आहे. तसंच केंद्रातसुद्धा पंच्याहत्तर कलमाखाली President appoints the prime minister and other ministers are appointed on the advice of the prime minister. पुन्हा तिथेही काही फरक केलेला नाही आहे. आपण गृह खातं देतो, अर्थ खातं देतो, ही गोष्ट वेगळी आहे, पण राज्यघटनेत तसा उल्लेख नाही आहे. एक उल्लेख फक्त आहे, तुम्ही विचारताय म्हणून सांगतोय, की इंदिरा गांधींनी ज्यावेळी पंच्याहत्तर सालची आणीबाणी जाहीर केली त्यावेळी इंदिरा गांधींनी सांगितलं आणि राष्ट्रपतींनी ते ऐकलं, त्याच्यावर सही केली. जनता सरकार ज्यावेळी आलं त्यावेळी त्यांनी आता सुधारणा केली आणि त्यांनी असं सांगितलं की नुसतं पंतप्रधान नाही तर सर्व कॅबिनेटनी पण मान्यता द्यायला पाहिजे आणि सर्व कॅबिनेट मिनिस्टरच्याही सह्या असायला पाहिजे, तरच नॅशनल इमर्जन्सी डिक्लेअर करता येईल तीनशे बावन्न खाली. त्यामुळे प्रथम राज्यघटनेत कॅबिनेट हा शब्द आला. त्यामुळे तुम्ही मला आता जर का विचारलं तर तीन लेवलचे, चार लेवलचे मंत्री असतात. एक मुख्यमंत्री, दुसरं कॅबिनेट मंत्री, त्याच्यात हे सगळं गृह, अर्थ वगैरे आलं. त्याच्यातच डेप्युटी चीफ मिनिस्टर आहे, त्याला वेगळा दर्जा कुठलाही नाही आहे. हे फक्त नावापुरतं आपल्याला समाधान वाटावं म्हणून chief mini deputy chief minister पद आहे, अदरवाईज त्याला राज्यघटनेत काही अर्थ नाही. आणि त्यानंतर स्टेट त्याच्या खालचे डेप्युटी मिनिस्टर्स वगैरे असतात. पण कॅबिनेट जी आहे तो मुख्य डिसिजन मेकिंग बॉडी आहे, headed by the chief minister or prime minister in centre.
म्हणजे मग उपमुख्यमंत्री या पदाला विशेष, जसे मुख्यमंत्री पदाला एक विशेष अधिकार असतात, विशेष त्याचं अस्तित्व आहे, त्याला तसे विशेष अधिकार किंवा असं काहीच नाही. म्हणजे एखादी फाईल जर समजा विशिष्ट विषयाची उपमुख्यमंत्र्यांपर्यंत गेली तर ती तिथेच थांबते, असं होणं शक्य आहे का, की वर जाणं आवश्यक असतं?
नाही, कसं असतं, मी सांगितलं तसं राजकारण ही शेवट सत्ता स्पर्धा आहे. कुठल्याही मॉर्गेन्थोचं पुस्तक तुम्ही काढलं तर डोमेस्टिक म्हणजे सासू सुनेच्या राजकारणापासून ते पंतप्रधानांच्या राजकारणापर्यंत सर्व राजकारणी सत्ता स्पर्धा असते. तर या सत्तेस्पर्धेमध्ये मी कोणीतरी वेगळं आहे हे दाखवण्याकरता डेप्युटी चीफ मिनिस्टर मी आहे असं म्हणता येईल. म्हणजे त्याला एक इन्फॉर्मल रेकग्निशन इतरांकडनं मिळू शकतं, पण कायद्याने कुठलाही कॅबिनेट मिनि डेप्युटी चीफ मिनिस्टर हा कॅबिनेट मिनिस्टर आहे, एवढंच कायद्यात म्हटलेलं आहे.
नाही, मला म्हणजे अगदी स्पेसिफिक असं की उदाहरणार्थ एखादा निर्णय राज्य सरकारने किंवा मुख्यमंत्र्यांच्या अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे की राज्यामध्ये अमुक अमुक गोष्टींना अमुक अमुक कालावधीसाठी स्थगिती, हा जर विषय असेल तर निश्चितपणे त्या स्थगितीवर येतो. मुख्यमंत्र्यांनी घेतलेला असेल तर मग मुख्यमंत्री त्याबाबत त्यांच्यापर्यंत जर तो प्रकरण किंवा ते जर फाईल गेली तर मुख्यमंत्री त्याला अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही वेगळा निर्णय घेऊ शकतात, जे कोविड काळामध्ये घडलं होतं. तसं उपमुख्यमंत्र्यापर्यंत जर समजा एखादी फाईल गेली की बाबा अमुक अमुक कामाला देण्यात आलेली स्थगिती या विशिष्ट प्रकरणापुरती उठवण्यात यावी, तर असे काही विशेष अधिकार आहेत का की परत मुख्यमंत्र्यांकडेच जावं लागणार आहे?
आपलं आपलं आपला प्रश्न अत्यंत बरोबर आहे, परंतु एक लक्षात घ्या की सर्व मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली आहेत.
हो,
म्हणजे मंत्री किती वेळ पदावर राहतो तर during the pleasure of the governor.
बरोबर.
Governor कोणाचा ऐकतो तर चीफ मिनिस्टरचा ऐकतो. तेव्हा ते नेम मंत्री नेमले पण चीफ मिनिस्टरच्या सांगण्यावरनं जातात आणि काढले पण चीफ मिनिस्टरच्या. तर एखादा मंत्री जर का ऐकत नसेल तर त्याला पदावरनं दूर व्हावं लागेल. त्याला विशेष अधिकार कुठलाही नाही आहे. सगळे अधिकार शेवट जे आहेत ते मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत.
याचा अर्थ की उपमुख्यमंत्री पद हे सोयीसाठी, सन्मानासाठी अशा किंवा अगदीच एका एका वेगळ्या भाषेत सांगायचं तर शोभेचं पद आहे असं म्हणता येईल.
कॅब नाही, शोभेचं म्हणजे कॅबिनेट मिनिस्टर ते आहेत, पण त्यांना काही विशेष दर्जा नाही आहे. ते फक्त एक इन्फॉर्मल रेकग्निशन त्याला मिळते की मुख्यमंत्र्यांच्या लगेच खालोखाल कोणतं डे म्हणजे त्याचा भाषे भाषेचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्र्यांच्या कलेक्टर डेप्युटी कलेक्टर असतो, तसं मुख्यमंत्री डेप्युटी चीफ मिनिस्टर असं होऊ शकतं. हे आता स्वतःच्या समाधानाकरता हरकत नाही असं म्हणायला.
आणि म्हणूनच राजकीय पक्ष असू द्यात किंवा मग त्यांचे मित्रपक्ष स्वतःच्या समाधानासाठी हे पद निर्माण करतात, जे अलीकडच्या काळात म्हणजे आघाडी सरकारच्या काळात किंवा युती सरकारच्या काळामध्ये त्याला वेगळं असं महत्त्व आलेलं आहे, मात्र त्याला घटना म्हणून फारसा अर्थ नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, zee चोवीस तास, Pune.
Zee चोवीस तास.